18व्या लोकसभेचं कामकाज करण्यासाठी नवनिर्वाचित खासदारांना लोकसभेच्या सदस्यत्वाची शपथ घ्यावी लागते. हा शपथविधी संसदेच्या सदनात सुरू आहे. यासाठी संसदेचं हे विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्रातल्या 48 खासदारांनी शपथ घेतली आहे. गेल्या 2 दिवसात सर्वपक्षीय खासदारांनी ही शपथ घेत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील असल्याचं सांगितलं. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या राज्यातल्या या नवनिर्वाचित खासदारांनी शपथ कोणत्या भाषेत घेतली? शपथविधीवेळी काही घडामोडी घडल्या का? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती, तुम्ही पाहताय lokmat.com. राज्यातल्या शहरांचं, गावांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महाराष्ट्रातून 48 खासदार निवडून संसदेत पोहोचलेत. यातल्या बहुसंख्य खासदारांनी आपली शपथ ही मातृभाषा मराठीत घेतली, तर काही खासदारांनी ही शपथ हिंदी आणि इंग्रजी या भाषेतही घेतली. राज्यातल्या 48 पैकी 36 खासदारांनी ही शपथ मराठी भाषेत घेतली, तर 9 खासदारांनी हिंदी आणि 3 खासदारांनी इंग्रजी भाषेत शपथ घेतली. या शपथविधी दरम्यान काही रंजक गोष्टीही घडल्या, त्याही जाणून घेऊयात. पण त्याआधी ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोणत्या खासदारानं कोणत्या भाषेत शपथ घेतली. आधी काँग्रेसचे खासदार पाहूयात. शोभा बच्छाव धुळे मराठी, बळवंत वानखेडे अमरावती मराठी, प्रतिभा धानोरकर चंद्रपूर मराठी, कल्याण काळे जालना मराठी, वसंत चव्हाण नांदेड मराठी, वर्षा गायकवाड मुंबई उत्तर मध्य मराठी, शिवाजी कोलगे लातूर मराठी, शाहू छत्रपती कोल्हापूर मराठी, प्रणिती शिंदे सोलापूर हिंदी, गोवाल पाडवी नंदुरबार हिंदी, श्यामकुमार बर्वे रामटेक हिंदी, प्रशांत पडोले भंडारा गोंदिया यांनी हिंदी भाषेतून शपथ घेतली, तर डॉक्टर किरसान नामदेव गडचिरोली चिमूर यांनी इंग्रजी भाषेतून शपथ घेतली. आता भाजपचे खासदार पाहूयात. छत्रपती उदयनराजे भोसले हे साताऱ्यातून निवडून आले, त्यांनी मराठी शपथ घेतली. मुरलीधर मोहोळ पुणे मराठी, स्मिता वाघ जळगाव मराठी, नारायण राणे सिंधुदुर्ग रत्नागिरी हिंदी, अनुप धोत्रे अकोला हिंदी, पियुष गोयल मुंबई उत्तर हिंदी, नितीन गडकरी नागपूर हिंदी, हेमंत सावरा पालघर यांनी इंग्रजीतून शपथ घेतली. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे संजय देशमुख यवतमाळ वाशिम यांनी मराठीतून शपथ घेतली. नागेश पाटील आष्टीकर हिंगोली यांनी मराठीतून शपथ घेतली. संजय जाधव परभणी मराठी, राजाभाऊ वाजे नाशिक मराठी, संजय दीना पाटील मुंबई ईशान्य मराठी, अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्य मराठी, अरविंद सावंत मुंबई दक्षिण मराठी, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी मराठी, ओमराजे निंबाळकर धाराशिव यांनीही मराठीतून शपथ घेतली. शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव हे बुलढाण्यातून निवडून आले, त्यांनीही मराठीतून शपथ घेतली. संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आले, त्यांनीही मराठी शपथ घेतली. श्रीकांत शिंदे कल्याण मराठी, नरेश म्हस्के ठाणे मराठी, रवींद्र वायकर मुंबई उत्तर पश्चिम मराठी, श्रीरंग बारणे मावळ मराठी, धैर्यशील माने हातकणंगलेमधून निवडून आले, त्यांनीही मराठी शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे अमर काळे हे वर्ध्यातून निवडून आले, त्यांनीही मराठी शपथ घेतली. दिंडोरीमधून भास्कर भगरे यांनी मराठी, सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे भिवंडीमधून मराठी, बजरंग सोनावणे बीडमधून निवडून आले, त्यांनीही मराठी शपथ घेतली आहे. सुप्रिया सुळे यांनीही बारामतीतून निवडून येत मराठी शपथ घेतली आहे. अमोल कोल्हे हे शिरूरमधून निवडून आले, त्यांनीही मराठी शपथ घेतली आहे.
धैर्यशील मोहिते पाटील माढ्यामधून निवडून आलेत, त्यांनी मराठीत शपथ घेतली आहे. निलेश लंके हे अहमदनगरमधून निवडून आलेत, त्यांनी इंग्रजीमध्ये शपथ घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे केवळ एकच खासदार निवडून आले, सुनील तटकरे जे रायगडमधून निवडून आलेत, त्यांनीही मराठीत शपथ घेतली. तर अपक्ष सांगलीमधून निवडून आलेले विशाल पाटील यांनी हिंदीत शपथ घेतली. आता वळूया शपथविधी दरम्यान घडलेल्या काही खास गोष्टींकडे. सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा खासदार झाल्यात. त्या शपथ घ्यायला निघाल्या तेव्हा त्यांच्यासाठी सहकाऱ्यांनी बाकं वाजवली. शपथ घेतल्यानंतर हंगामी लोकसभा अध्यक्षांनी उभं राहत सुप्रिया सुळे यांचं अभिनंदन केलं. त्यावेळी सुप्रिया यांनी खाली वाकून हंगामी लोकसभा अध्यक्षांचा आशीर्वाद घेतला. आजची वेगळी शपथ ठरली ती निलेश लंके यांची, कारण त्यांनी ही शपथ इंग्रजीतून घेतली. त्यामागेही एक कारण आहे. सुजय विखे यांनी एका भाषणात निलेश लंकेंना इंग्रजी भाषा येते का असा सवाल करत हिणवलं होतं. त्यामुळे निलेश लंके सुजय विखेंच्या टीकेवर प्रत्युत्तर म्हणून खासदारकीची शपथ ही इंग्रजीतून घेतल्याचं बोललं जात आहे. हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी शपथ घ्यायला सुरुवात करताच हंगामी अध्यक्षांनी त्यांना थांबवलं. याचं कारण आष्टीकर यांनी आपल्या शपथेत सुरुवातीला वापरलेले शब्द किंवा मजकूर. ते म्हणाले, दत्त महाराज, बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील बापूराव पाटील यांना स्मरून. यावर हंगामी अध्यक्षांनी आक्षेप घेतला आणि त्यांना थांबवत जे कागदावर लिहिलंय त्यानुसारच शपथ घ्या असं सांगितलं. हातात संविधानाची प्रत घेत काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार शोभा बच्छाव यांनी शपथ घेतली. ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव केलेले शिंदे गटाचे मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार म्हणून रवींद्र वायकर यांनीही शपथ घेतली. खासदार संजय राऊत यांनी वायकर यांच्या शपथ घेण्याला विरोध केला होता. तसंच हा पराभव अमान्य करत ठाकरे गटानं निवडणूक आयोगाच्या कारभारावरही टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या खासदारांनी आपल्या शपथेच्या शेवटी रामकृष्ण हरी, वंदे मातरम, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय शिवराय अशा घोषणा देत महाराष्ट्राचं वेगळेपण दाखवून दिलं. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.